I C C One Day International World Cup Indian women's cricket. जसे की आपले जे भारतीय महिला क्रिकेट संघ आहे, ज्यांनी ऑस्ट्रेलियाला सेमीफायनलमध्ये हरवून या वर्ल्ड कपमध्ये फायनलसाठी प्रवेश मिळवलेला आणि आता जी फायनल झाली ती फायनल डी वाय स्टेडियममध्ये साऊथ आफ्रिकेविरुद्ध होती आणि त्या फायनलचे जे विजयाचा क्षण आहे तो आपल्या कॅमेऱ्यात आपण कैद केलेला आहे. तत्पूर्वी तुम्ही पाहू शकता, जेव्हा फर्स्ट इनिंग होते त्यानंतरचा जो एक शो असतो तो शो आणि जे विनिंग मोमेंट्स आहे, विजयाचा जो क्षण आहे तो मी आता तुम्हाला दाखवत आहे. आणि विजयाचा क्षण असा आहे की जी कॅच होती शेवटची, ती आपल्या भारतीय महिला क्रिकेट संघाची जी कॅप्टन आहे हरमनप्रीत कौर यांनी ती कॅच पकडून विजयाचा जो क्षण आहे तो सर्वांसमोर साजरा केलेला आहे. आणि ती कॅच अक्षरशः कपिल देव यांनी जे वर्ल्ड कपमध्ये कॅच घेऊन घेतली होती त्याच पद्धतीची कॅच होती. तुम्ही पाहू शकता, आपल्या कॅमेराने हरमनप्रीत कौर लावत आणि तिने कॅच घेऊन अशा प्रकारे एक इतिहास रचलेला आहे भारतीय महिला क्रिकेट संघाने. आणि खूप खूप अभिनंदन, खूप खूप शुभेच्छा भारतीय क्रिकेट संघ, भारतीय वुमेन्स क्रिकेट टीम. भारतीय पोरी जगात भारी, क्या बात. खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप अभिनंदन भारतीय महिला क्रिकेट संघाचे. आणि आपल्या सर्वांचे या विशेष शुभेच्छा या नेहमीच या भारतीय महिला क्रिकेट संघाला लाभो आणि अजून उत्तमोत्तम त्यांनी या म्हणजे जो भारत क्रिकेट महिला क्रिकेट जे संघ आहेत त्यात भारतीय महिला क्रिकेट संघाचं नाव हा नेहमीच नंबर वनवर असावं, टॉपवर असावं या सदिच्छा. आणि तुम्ही आता जे काही लाईट्स वगैरे पाहत आहे ते सर्व जेव्हा फर्स्ट इनिंग होते त्यानंतर केलेली lighting, I C C women's cricket world cup final असं वरती लाईट्सने लिहिलेलं होतं. आणि सर्व दृश्य आपल्यासाठी डी वाय स्टेडियममधनं तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर असे व्हिडिओ खास आपल्यासाठी आपले मराठी या यूट्यूब चॅनलवर, आपले मराठी, मराठी मनासाठी मराठी यूट्यूब चॅनल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आलं असल्यास सबस्क्राईब करावे आणि भारतीय महिला क्रिकेट संघांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. उत्तम उत्तम का अजून सामने पाहायला मिळतील. प्रेक्षकांनी उत्स्फू म्हणजे उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला होता यावेळेस भारतीय महिला क्रिकेट संघासाठी. खूप छान आणि खूपच सुंदर. कॉंग्रॅच्युलेशन्स, अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपले मराठी, मराठी मनासाठी मराठी यूट्यूब चॅनल.